तरुण मुलं सुद्धा उभे राहतात हो, इथं तरुण मुलं दिसतात मला. तेवढी फळी तयार होती तुमची. हे आता ह्यांची वय भरपूर झाली, बारीक लक्ष या अभंगावर. चरण चुकलं तरी लगेच आम्ही तिघांनी मागं वळून बघितलं. म्हणजे जपले जगलेलीच लोक तुमची. तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. मला स्वतःला भाग्यवान समजतो. जाऊ दे, जास्त बोलण्यासारखं बरंच आहे पण जास्त बोलू शकत नाही. ही सेवा संपन्न करत असताना आपल्या समस्त ग्रामस्थ काझड पंचक्रोशी सर्वांनी मला सुंदर साथ दिली. सगळ्यांची नावं घेत नाही कारण वेळ तेवढा नाही. का घेऊ पहिल्यापासून सुरुवात करू का? नको ना, नाही तर सुरुवात करतो, कोणी रागवाय नको आमच्यावर. सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. जेवढं भगवंतावरती प्रेम करतोय सगळं तुमच्यावरती तेवढंच प्रेम करतोय असं समजा. त्याचबरोबर मला गायनाची साथ देणारे माझ्याबरोबर आलेले हरिभक्त पारायण कीर्तनकार आकाश महाराज गरगडे, आपण महाराज सुंदर साथ दिली, तुमची चरणी नतमस्तक होतो. त्याचबरोबर आपल्या पंचक्रोशीचं वैभव, वारकरी संप्रदायाचं वैभव, बोरीगावचे आमचे मृदंगाचे सम्राट महामेरू हरिभक्त परायण गणेश महाराज जगताप, आपण महाराज सुंदर साथ दिली, तुमच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचबरोबर माझा आवाज पूर्ण बसलेला असताना सुद्धा तुमच्यापर्यंत ही सेवा करताना माझा आवाज कुठं गडबडला नाही, कारण आलेल्या बघितलं तुम्ही म्हणला सर ही कीर्तन करतोय का नाही, वेगळाच आवाज निघतो ह्याचा. पण अतिशय सुंदर आवाज माझा तुमच्यापर्यंत पोहोचवला. दादा तुमचं नाव काय? ठोंबरे. गाव हीच का? बोरी. अतिशय सुंदर गोड साऊंड सिस्टम आहे. मी तुमच्या सुद्धा चरणी नतमस्तक होतो. झालेली सेवा तुम्हा सर्व काजळकर मायबापाच्या चरणी समर्पित करतो. जे काय बरोबर आलं असेल ते माझे गुरुवर्य संतवीर युवक मित्र बंडा महाराज कराडकर यांनी दिलेली सद्बुद्धी, जे काय भावनेच्या भारात चुकीचं बोललं असेल, जे भावनेच्या भारात चुकीचं बोललं असेल, अपशब्द बोलला असेल, कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर सर्वांची मी नतमस्तक होऊन माफी मागतो. झालेल्या चुका तुम्ही पदरात घ्या अपेक्षा व्यक्त करतो आणि झालेली सेवा तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देतो. थांबा, अजून बोलणार कोणतरी तरुण कोणतरी बोला. ते काढायचं नाही म्हणजे
आज या ठिकाणी खरोखरच बाळासाहेब शिंदे महाराजांनी जी आपली कीर्तनाच्या माध्यमातून सेवा केलेली आहे त्याबद्दल प्रथमतः त्यांचं आभार मानतो. परंतु महाराज एकच मला म्हणावंसं वाटतं की इथं ज्यांची जोडपी आहेत त्यांची नक्कीच घरी गेल्यानंतर भांडणं लागतील असं मला वाटतं. कारण काय झालंय, तुम्ही दोन्ही बाजू पटवून देत असताना मेवण्याची आणि भावाची त्या दोन्ही गोष्टीवर नक्कीच भांडणं लागतील असं मला वाटतंय. बाळासाहेब जरी आज कीर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी आले असतील तर अख्खा महाराष्ट्र त्यांना बाळासाहेब या नावाने ओळखतो. तुम्हाला माहित आहे कुठल्या ह्याच्यातून ओळखतो?
chandal chaukadichya karamati.
हा, तर त्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वजण त्यांना ओळखताय. परंतु आम्हाला कौतुक होतं तुमचं कीर्तन ऐकण्याचं. हे सुद्धा आमचं गाव बऱ्यापैकी आता थोडंसं आमचं प्रचार होण्यासाठी थोडासा वेळ लागला. जर आम्हाला हाच कालावधी 15-20 दिवसाचा असता तर अख्खा गाव या ठिकाणी उपस्थित राहिला असतं महाराज. कारण आमचं इलेक्शन एक 5 तारखेला संपलेलं आहे, त्या गडबडीत ही सगळी व्यवस्था झालेली आहे. तरी सुद्धा आपण गावाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करून हे कीर्तनाच्या रूपाने आपण जी साथ आमच्या गावाला दिलेली आहे याबद्दल तुमचं पुनश्च एकदा गावाच्या वतीनं खूप खूप असा आभार. त्याचबरोबर तुम्ही म्हणाला, मी स्वतः पाहिलं, खरोखरच टाळ आमचं हे जे महाराजांनी सांगितलं की आमच्या परिसरामध्ये जवळजवळ 40 कीर्तनकार आहेत आणि खरोखरच आहेत. अशा पद्धतीनं या भागामध्ये आपण यापुढे सुद्धा तुम्हाला यापुढे सेवा करण्याची संधी मिळावी आणि संधी करत असताना, संधी देत असताना आम्ही सुद्धा नक्कीच पुढच्या कधी ज्यावेळेस हप्ता वगैरे बसेल त्यावेळेस सुद्धा आम्ही त्यावेळेस तुमचा विचार करू. अशा पद्धतीनं जगताप महाराज असतील, तुमचे गरगडे महाराज असतील, आमचे सर्व टाळकरी मंडळ, या सर्वांचं गावाच्या वतीनं, ग्रामस्थाच्या वतीनं आणि यात्रा कमिटीच्या वतीनं खूप खूप असा आभार. वेळ कमी आहे, सर्वांना या ठिकाणी काही जेवले असतील, काही जेवले नसतील, त्यासाठी आपण इथंच कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.